तर मित्रांनो, आता तर मी आता आलोय बाबाच्या दवाखान्यात. तर हे बघा दादी काय करते. हे बघा कसं.
दवाखाना दाखवायच्या आधी मी माझ्या माचा फेस रिव्हील करतो. तुम्ही बघितलाच नसेल तर आता बघा. हे बा मित्रांनो, ही माझी मा आहे. मित्रांनो, आम्हाला इथे येऊन खूप भूक लागली आहे, म्हणून आम्हाला थोडासा वरण भात खायचा कंटाळा आहे, म्हणून आमच्या मानी हे ना व्हेज चीज सँडविच मागवलं आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला सौरभ काकाची ओळख करून देतो. मित्रांनो, हे सौरभ काका.
हॅलो, कमलेशच्या आणि अखिलेशच्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक्स द्या, सबस्क्राईब करा आणि तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असू द्या.
मित्रांनो, हा माझा भाऊ आहे रघुराम. हे पा, हा माझा भाऊ आहे. आता ही माझी बहीण आहे. हे पा, मी तुम्हाला दाखवतो.
आणि असं पण.
तर मित्रांनो, हे वालाचं झाड वेल आहे आणि हे जे आहे ते वाल, आता याला शेंगा लागलेल्या आहेत आणि ह्याच्यामधून खूप आपल्याला म्हणजे एनर्जी भेटते. आणि मित्रांनो, हे जे झाड आहे ते लाजाळूचं झाड आहे. ह्याला असा हात लावला की ह्याचे पानं जे आहेत ते असे बंद होऊन जातात आणि हे दिवसाच बहरलेलं असतं, पुन्हा रात्री हे होऊन जातं. ह्याचं बी आपण बघू शकतो इथे. ह्याचं बी, हां, एक मिनिट, मी अजून देते. मित्रांनो, ही जी आहे ही लाल तुळस आहे. ह्या लाल तुळसाचे जे बी असतात, हे असे बी असतात आणि हे बी डायरेक्ट मातीत टाकून ह्याला मस्त खत वगैरे घालायचं आणि ह्या बियांना दाबलं की असं ह्याच्यातनं पांढरं पांढरं असं पाणी निघतं, लाल रंगाचं पाणी निघतं. तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे हिरवळीचं झाड आहे. याच्या फुलं जे असतात ते कावळे खातात. मित्रांनो, हे जे झाड आहे हे शैतूतचं झाड आहे. ह्याचे शैतूत पिकायच्या आधी असे दिसतात आणि जेव्हा ह्याचे शैतूत पिकतात ते असे काळे दिसतात पिकल्यावर आणि ह्याला आपण खाऊ शकतो. हे एक फळ आहे, हे खूप गोड लागतं. तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे मिरचीचं झाड आहे. हे एक असं झाड आहे ज्याला लाल आणि हिरव्या मिरच्या दोन्ही एका वेळेसच लागतात. तर इथे हिरवी मिरची पण इथे लागायला सुरुवात झालेली आहे. ही इथे सुरुवात झालेली आहे हिरवी मिरची लागायला आणि लाल मिरची पण आपण इथे बघूच शकतो, ही लाल मिरची इथे लागलेली आहे. तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे पडवळाचं झाड आहे. हे पडवळ जे असतं हे एक भाजी असती, त्याची आपण कढी पण करू शकतो आणि भाजी पण सुंदर लागते. हे पडवळ खूप चांगलं असतं. मित्रांनो, हे जे झाड आहे ते कढीपत्त्याचं झाड आहे ज्याची आपण कढी करतो. मित्रांनो, आत्ता मी जे पडवळाचं झाड सांगितलं ते पडवळ वाळल्यावर असं लाल रंगाचं होतं आणि लाल रंगाचं झाल्यावर ह्याच्यामध्ये लाल रंगाच्या बिया असतात. त्या बिया लावल्या की त्यांचा वेल येतो आणि मग नंतर आपलं पडवळाचं झाड पूर्णपणे लागलं. आणि मित्रांनो, आता आपल्याला हे जे झाडं दिसत आहेत हे झाडं काळ्या हळदीचे आहेत. हे झाडं जेव्हा वाळतात तेव्हा ह्याला आपण फुटून ह्याच्यातली काळी हळद काढू शकतो. ही काळी हळद लावल्यावर आपली त्वचा खूप पांढरी होते. तर मित्रांनो, आपल्याला आत्ता जी हे पानं दिसत आहेत असे पर्पल कलरचे, ती विठ्ठल तुळस आहे आणि ह्याच्यातनं विठ्ठलाच्या मूर्तीचा जसा वास येतो तसा वास. मित्रांनो, आता आपल्याला हे जे झाडांचे पानं दिसत आहेत हे लिंबाचं झाड आहे आणि ह्याला सध्या तर लिंब नाही लागलेत, पण जेव्हा हे मोठं होईल तेव्हा ह्याला नक्की लिंब लागतील. तर मित्रांनो, हे जे झाड आपल्याला समोर दिसत आहे हे बदामाचं झाड आहे. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला हे जे झाड दिसत आहे हे मोगऱ्याचं झाड आहे आणि ह्याला ही कळी पण यायला सुरुवात होती कारण की सध्या उन्हाळा सुरू झाला. तर मित्रांनो, आपल्याला हे सध्या जे काटेरी झाड दिसत आहे हे गारगोट्यांचं झाड आहे. ज्या गारगोट्या समुद्रात आपल्याला दिसतात हे गारगोट्यांचं झाड. तर मित्रांनो, हे सध्या जे आपल्याला झाड दिसत आहे हे सीताफळाचं झाड आहे. ह्या सीताफळाच्या झाडाला सावली लागती आणि हे सीताफळाचं झाड सावलीतच उगवलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो, हे जे झाड आहे हे आपट्याच्या पानाचं झाड आहे जे आपण दसऱ्याला सोनं म्हणून देतो. मित्रांनो, आता आपल्याला हे जे फूल दिसत आहे हे फूल कुंदाचं आहे आणि ह्या फुलाचा वास एकदम मस्त असतो. ह्याच्या कळ्या जेव्हा असतात त्या अशा दिसतात आणि उमलल्यावर हे फूल असं दिसतं. मित्रांनो, हे जे गुलाब आपल्याला दिसत आहे ते गुलाब प्युअर आहे एकदम, ज्याचा आपण गुलकंद. मित्रांनो, आता आपल्याला हे जे झाडाचे पानं आणि झाड दिसत आहे हे झाड गोकर्णाचा आहे आणि ह्याचे गोकर्णाचे फुलं मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, ह्याचे फुलं असे असतात. मित्रांनो, हे जे झाड आहे हे झाड एक वेगळ्या प्रकाराचं झाड आहे. या झाडाला अशा प्रकारचे फुलं लागतात जे आपल्याला सध्या ब्राऊन कलरचे दिसत आहेत. आणि हे झाड काटेरी झाड असतं. हे आपण शेताच्या बाहेर लावू शकतो, जेणे की पक्षी आपले धान्य नाही. तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे विड्याचं झाड आहे आणि ह्याची पानं आपण पूजेत वापरतो आणि ह्याचे पानं पान बनवायला पण वापरतात. ह्याच्या पानांना आपण खाऊ शकतो आणि ह्या पानाची खासियत अशी आहे की ह्याच्यावर गणपतीसारखा एक अशा रेखा ओढलेल्या आहेत. हे झाड आहे, गुंजाचं झाड आहे. ह्याचे पानं आपण खाऊ शकतो.
मला काय अडचण नाही, तुम्ही करा म्हणलं. पडल बरं का मोहिनी तू.
आता मित्रांनो, इथं खुर्च्या आहेत जिथं लोक बसतात. इथं चप्पल काढू शकतो आपण. आणि इथून गेलं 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 की इकडच्या साईडला बाथरूम आहे. आणि ह्या बहा Akhilesh. आणि आता मी तुम्हाला आतलं दाखवतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो. इथं माझे बाबा बसता आणि इथं पेशंट्स असता. इथं पेशंटला बसायला खुर्च्या पण आहे. इथं सगळे त्यांचे औषधं असतात आणि ही त्यांची डायरी आहे ज्याच्यात ते पेशंट्सचे नावं लिहितात. आणि इथं ते अग्निकर्म आणि निडल्स टोचवतात इथं. आणि ते इथं तेलाची मसाज पण करतात. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे शेलूबाबाकडं आणि तिथं पोहोचल्यावर आता मी तुम्हाला भेटतो. मित्रांनो, मी देऊळगाव राजाला गेलो होतो, तर हे पाय, हे सगळं आणले Akhileshला आवडतं म्हणून. हे पॉपकॉर्न आहे, फ्रेंच फ्राईज आहेत, बर्गर आहे जे की खुलतं खुलतं हे, आणि आईस्क्रीम पण आहे. आणि हे पहा, हे बाहेर टॅकोज, हे पिझ्झा, हे चॉकलेटचं रॅपर पण आहे. आणि हे टेबल खुर्च्या आहेत, गॅस वगैरे, चमचे वगैरे.
तर मित्रांनो,
मी परवा गेलो होतो तर आणलं होतं हे सगळं. मित्रांनो, तुम्हाला माझ्या बहिणीचा vlog कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, तर आम्हाला तर खूप उशीर झालाय, तर आम्ही झोपू लागलो आता. तर तुम्हाला आमचा video कसा लागला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे विसरू नका. Bye bye.